देव्हारा अर्थात देवघर आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं. तर देव्हाऱ्यामध्ये आपण जी काही देवांची मांडणी करतो, देवघरामध्ये आपण ज्या वस्तू ठेवतो, तर या सगळ्या गोष्टींची मांडणी अतिशय अचूक पद्धतीने व्हायला हवी. आत्ताच देवपूजा झाली, तर मी तुम्हाला माझ्या देवघरामध्ये मी ज्याही वस्तू ठेवलेल्या आहेत किंवा ज्या देवांची मांडणी केलेली आहे तर त्याचे साधे सोपे नियम सांगते. तुमच्याही देवघरात जे जे देव असतील त्यानुसार मग तुम्ही हे बदल करून घेऊ शकता. तर चला दाखवते. जसं की देवासमोर आपण जो दिवा लावतो तर त्याची वात ही दुहेरी असावी. तुम्ही दोन वाती एकत्र करून त्याची दुहेरी वात लावू शकता किंवा एकच तुम्ही लांबलचक वात तयार केली तर तीच दुहेरी करूनसुद्धा या दिव्यामध्ये लावू शकता. दिव्यामध्ये तेल घातलं तरीही चालेल, तूप टाकलं तरीही चालेल. तुम्ही जर वनस्पती तूप वापरत असाल, ज्याला आपण डालडा म्हणतो, तर त्या तुपामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकता येईल. तेलामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा जे आपलं खाद्यतेल असतं ते सुद्धा वापरता येईल. तर हे जे तेल असतं ते फक्त खरकटं असता कामा नये, त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं तळण केलेलं असता कामा नये. त्यानंतर बघा, कासव आपण ठेवतो तर कासवाच्या खाली आपण तांदूळ ठेवू शकतो किंवा कासव पाण्यामध्ये देखील ठेवू शकतो. हे तांदूळ आपल्याला दर 15 दिवसाला किंवा 8 दिवसाला देखील बदलता येईल. इथे विष्णू शंख मी ठेवलेला आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर आपण हा शंख ठेवू शकतो. दक्षिणोत्तर ठेवला तरीही चालेल, पूर्व पश्चिम ठेवला तरीही चालेल, फक्त तो पालथा ठेवायचा नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. आणि हा कासव असलेला एक स्टँड आहे, तो शंखासाठी मिळतो, हा काही दिवा वगैरे नाहीये. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारीच इथे मी शिवलिंग ठेवलेलं आहे, मधोमध गणपती बाप्पा आणि मग त्यांच्या शेजारी आहे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. कारण अन्नपूर्णा देवी म्हणजे काय, माता पार्वती, आणि मग त्या दोघांचे ते पुत्र म्हणून गणपती बाप्पा मधोमध ठेवले. आता यामध्ये म्हणजे अन्नपूर्णा देवीच्या खाली आपण जे काही तांदूळ ठेवतो तर त्या तांदळाच्या बाबतीत भरपूर सारे प्रश्न येतात की तांदूळ कधी बदलायचे काय, तर तांदूळ आपण दररोज बदलले तरीही चालेल. तर ते तांदूळ आपण दररोज जो काही भात वगैरे बनवतो किंवा आपला जो तांदळाचा डबा असतो त्यामध्ये टाकू शकतो. जेणेकरून बऱ्याच जणींचं म्हणणं काय येतं की जास्त दिवस आपण तांदूळ ठेवले आणि मूर्ती जर थोडीफार ओली राहिली तर मग ते तांदूळ खराब होतात आणि पक्ष्यांना वगैरे टाकण्यासाठी कधी कधी पक्षीसुद्धा मिळत नाही, तर मग असे तांदूळ फेकून द्यावे लागतात. त्यापेक्षा मग तुम्हाला पर्याय सांगते, हे तांदूळ तुम्ही दररोज बदलले तरीही चालेल. तर इथे आहे कुलस्वामिनीची मूर्ती आणि तिच्यासमोर मी कवड्यांची माळा नाही घालू शकत म्हणजे तिला, त्यामुळे एक कवडी ठेवलेली आहे. तर या कवड्यासुद्धा कशा ठेवायच्या या बाबतीत प्रश्न येतो. या कवड्या आपण पालथ्या देखील ठेवू शकतो, सुलट्या ठेवल्या तरीही चालेल. त्यानंतर इथे मंगल कलश कुलस्वामिनीच्या मूर्तीच्या मागे आणि इथे एक कुलस्वामिनीचा फोटो आहे, तर अशी एक जागा ॲडजस्ट.